नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संध्याकाळची वेळ झालेली, रानातनी आलो आणि संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणात एका नाही आता काय भाजी बनवू म्हणून हा प्रश्न पडला. आता भाजीला बी लक्ष लगेच काय नव्हतं म्हणून मग लगेच ध्यानात आलं की चला आपण एका नाही आज भज्याचा रस्साच बनवूया. म्हणजे का नाही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही आपण भज्याचा रस्सा बनवणार आहे. तर ती रस्सा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय का नाही ते आपण पाहून घेऊया. भज्याचा रस्सा बनवायचा आहे म्हणजे का नाही त्याला लागतं सगळ्यात अगोदर आपल्याला लागतंय बेसन पीठ, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला भजी तयार करायच्या. तर आणि कांदा, बारीक कांदा असल्यामुळं मी एक 5-6 कांदे घेतलेले इथं, कोथिंबीर घेतलेली आणि इकडं बघा घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतलेली, हळद, चवीपुरतं मीठ आणि तेल. सगळ्यात अगोदर काय करायचंय आपल्याला भज्यासाठी का नाही बेसन पीठ कालवून घ्यायचंय. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर एका नाही मी मळताना का नाही 2 कांदे घालायचेत आपल्याला. आता भज्याचं पीठ मळायसाठी का नाही आपल्याला कांदा घालणार आहे. आता बिन कांद्याची सुद्धा भजी होत्यात रस्सा करायचा म्हणल्यावर, पण कांदा घातला का नाही भज्यात की आणखीनच चव वाढतीय, म्हणून आपल्याला कांदा घालायचा आहे. 2च कांदा आपल्याला बारका बारका घालायच्यात आणि बाकीचं कांदा रश्यात ठेवायचे. आपला झालेला आहे. आता थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची त्याच्यात पीठ मळताना, बारीक चिरून घालायची. आता पीठ मळून घेऊ आपण. आता ह्याच्यात टाकायची आपल्याला हळद, एक अर्धा चमचा हळद टाकते, थोडीशी लाल मिरची पावडर टाकते, कारण आपल्याला पकडत रशा सुद्धा लागणार आहे. आणि 1 चमचा घरचा कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ. आपण रशाला सुद्धा वापरणार आहे म्हणून भाज्यात एका नाही कमी वापरायचं. आता आपल्याला इकडे घालायचंय बेसन पीठ. जेवढे आपल्याला करायचेत ना तेवढे घालायचे. आता ह्याचा एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आता पाणी घालू नये का नाही आपल्याला ही मळून घ्यायचंय पीठ, एकदम पाणी घालायचं. आपलं भज्याचं पीठ मळून झालेलं आहे. इकडं तवा सुद्धा तापलेला आहे. आता ह्याच्यात घालते तेल.
तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. पीठ पण आपलं चांगलं भिजलेलं आहे, इकडं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण भजी करून घ्यायची. मस्त अशा आपण भजी करून घ्यायची आधी. आता एका अंगणे आपली भजी चांगली भाजलेली इथं, आता पलटी करायची. मस्त असा जाळ लागल्यामुळं खनाय भज्याचा रस्सा खनाय लोखंडी तव्यात केला खनाय एक नंबरच चवदार लागतोय. छान अशी बघा भजी एका अंगणी भाजलेली इथं. आता आपल्याला दुसऱ्या अंगणी चांगली भाजून घ्यायची. तर मस्त अशी आपली भजी भाजली गेलेली इथं, एकदम छान अशी. रश्श्यातली भज्याचा रस्सा करायचा म्हणलं का नाही, भजी अशी करून घ्यायची आणि मस्त अशी तळून घ्यायची. ह्या पद्धतीनं आता राहिलेली पण भजी मी करून घेते. आता भजी करून झालेली इथं आपली. आता ही साईडला ठेवते मी आणि आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे रश्श्यासाठी. आता कांदा चिरून झालेला आहे. इकडं थोडस मी तेल काढलेलं आहे आणि बाकीचं तेलात आपल्याला हे कांदा भाजून घ्यायचा आहे. चांगला लाल होस्तोवर कांदा आपल्याला भाजायचा आहे. मी तव्यातच करणार आहे, लोखंडी तव्यातच भज्याचा रस्सा, कारण आहे का नाही त्या रस्स्यात आहे ना सगळं लोह उतारलं जातं या आणि एकदम काळा कलर येतो मग कालवणाला, त्याच्यामुळं का नाही एकदम भज्याचा रस्सा का नाही चवदार लागतो. मस्त असा आपला कांदा भाजत आलेला आहे, चांगला भाजलेला आहे. त्यात आता आपल्याला घालायचे तेल.
त्यात टाकायची आपल्याला घरचा कांदा लसूण मसाला. तिखट असल्यामुळं थोडासा टाकते. मिरची पावडर टाकायची थोडीशी आणि एक चमच्याचा अंदाज हळद टाकायची, कारण आपण भज्यात सुद्धा वापरलेली. आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं एक जीव हलवून घ्यायचं आपल्याला. आता हे ओतायचं आपल्याला पाणी. दोन तांबे पाणी ओतलेले, कारण चांगलं आटलं पाहिजे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे शेंगदाण्याचा कूट. आणि चांगलं आटून घ्यायचंय, कमीत कमी का नाही एक कांड तरी आटलं पाहिजे. आणि चांगली उकळी फुटल्यानंतर आपल्याला त्याच्यात भजी सोडायच्यात. जर अगोदर सोडली की त्याचा मग शिजून गाळ होतो, त्याच्यामुळं का नाही आपल्याला उकळी फुटल्याच्या नंतरच भजी सोडायच्यात. फुटलेली भाजीला आपल्या आणि तेल सुद्धा छान चांगलं सुटलेलं आहे. तर आता ही आपण भजी आहेत ना ह्याच्यात सोडायची, म्हणजे ही भजी आता शिजून निघतेल. सगळी भजी आपण ह्याच्यात सोडून घेतलेली इथं. आता ही राहिलेली कोथिंबीर आहे ना आपण वरने टाकायची. रानात येऊन करायचं म्हटलं की लय उशीर होतो या, त्याच्यामुळं आता अंधार पडलेला आहे, धारा बी झाल्या. आता ही कोथिंबीर ह्याच्यावर अशी टाकायची, एक वेळ हलवून घेते. मस्त असं कालवून आटलेलं ही. आता अजून एवढ्या कालवून आहेत ना ही मस्त अशी भजी शिजली जातील परत. तर भज्याचा रस्सा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम छान असा. जेवायला ताट करते आता. चल दादा जेवायला, चपात्या केलेल्या आहेत.
तव्यात केल्यामुळं रंग बदललेला आहे. बसतोय ना जेवायला?
बसतो की.
बस चल.
या मंडळी जेवायला. आईनं बघा भाज्याचा रस्सा बनवलाय, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
रानात यायला उशीर झाला ना, तर रानात आता रिमझिम पाऊस बी पडतो या आणि घेवड्याच्या कुठं आलेच्या खुरपानी चालल्या, तर त्याच्यामुळे उशीर होतो या. आता कालवणाला बी आता आठवड्याचा बाजार म्हणजे असतो आमच्यात रविवारचा. आता आज आला पार गुरुवार, एवढं तरी काय भाजीपाला पुरतोय का? आणि घरी वाईच माळवं टाळवं लावलेलं आहे, त्याच्यातले काय मेथीच्या भाज्या बिज्या येतात, पण सारख्याच त्या करून जुळतात का? मग आता म्हणलं चला कालवणाला बी नाही काय तर मस्त असा भज्याचा तव्यामध्ये रसा केला. कसं काय झालंय र?
एकच नंबर.
है ना? एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आमच्या आत्या पण अशाच बनवत्यात, त्याच पद्धतीने मी भज्याचा रस्सा बनवलेला आहे. शाळेतनी किती वाजता आलास?
5:30.
होय. शाळा सुटली आणि शाळेतनी आले की लगेचच भुका भुका करते, त्याच्यामुळं गडबड करावी लागते जेवणासाठी. पटपट पटपट स्वयंपाक करायचा आणि जेवाय पहिलं घालायचं. झालंय ना? चला मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमचा का नाही भज्याचा रस्सा कसा काय झालाय का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.